अंशूला पण द्यायचं का? अंशूला पण लागतं. काय लागतं तुला याच्यात? एवढं लागतं सर्व. आणि केळ, त्यानंतर हे फूल, काय काय दिलं का आत्तूनी? हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब मराठी चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्हा सर्वांना चैत्र दुर्गाष्टमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तोही नक्की बघा. वार आहे मंगळवार, सोळा तारखेचा हा व्हिडिओ आहे. तर दुपारनंतर मी शूट केलेला. सकाळी पूजा मार्केटमध्ये गेली होती ना शॉपिंग करण्यासाठी, तर तिने शॉपिंगमध्ये काय काय आणलं हे काही तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं नव्हतं. त्यामुळे आता शॉपिंगमध्ये पूजाने काय काय वस्तू आणलेल्या आहेत त्या पण आता तुम्हाला दाखवते. रुमाल आणले ना, असं भरलं का एका एका पाकिटामध्ये?
पॅक करायची ते अजून.
हम्म.
मस्त छान आहे ना. हे बघ ना, चंद्रकोराची टिकली आणली छान, छोट्या छोट्या पोरींना लावायला छान वाटते ना चंद्रकोराची टिकली.
हम्म. छान आहे छान आहे. आता आहे ना सहा वाजले घड्याळामध्ये, इव्हिनिंगची वेळ झाली आहे. मी पण आहे ना मसाला भाजला, त्यानंतर चक्कीमध्ये तो कुटायला दिला आणि मिरची पण बनवायची होती, लाल मिरची पावडर, तर ते सर्व काही काढून दिलं. त्यानंतर आता आहे ना स्वयंपाकाला लागली, तर साफसफाई आता पुन्हा करून घेतली पूजाने. आणि बाहेर आहे ना ताई आहे, भांडे घासायला बोलवलं आहे त्यांना, कारण आज खूप काम होतं ना. तर चला आता किचनमध्ये स्वयंपाक बनवायचा आहे. तो मसाला कधी आणणार आहे? थोड्या वेळाने का? मिस्टर ठेवून आले चक्कीमध्ये मिरची आणि मसाला, आणि लाईट लावते. तर आज आहे ना मस्त डाळ भात, अळूवडी आणि खीर असा स्वयंपाक बनवणार आहे. कारण आज आहे ना आरती आहे ना इथे भगवती मातेचं मंदिर आहे ना आमच्या घराच्या समोर, तर सोळा तारीख आणि अकरा तारखेला आहे ना आमची आरती असते. तर आरतीच्या दिवशी मग दिवाळीला नैवेद्य. आणि आजचा दिवस खूप छान आहे, आज आहे दुर्गाष्टमी. तर चैत्र नवरात्री सुरू झालेली, बऱ्याच ठिकाणी चैत्र नवरात्रीचे उपवास करतात. तर मी तर काही उपवास नाही केले आणि पूजा पण नाही मांडली, कारण पूजा मांडावी लागते, घट मांडावा लागतो आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ पण करतात. तर सध्या आता ह्या मसाल्यांच्या कामाच्या धावपळीमुळे माझ्या ते लक्षात राहिलं नाही आणि त्या दिवशी खूप घाई गडबड होती ना, त्यामुळे मग मी पूजा पण मांडली नाही. तर म्हटलं चला आज आहे दुर्गाष्टमी, दिवस पण खूप छान आहे, आज आमची आरती पण आहे भगवती मातेची आणि नैवेद्य करायचं आहे. तर पूजाला सकाळी बोलली मी की तू आहे ना नऊ मुलींसाठी छान छान काहीतरी वस्तू घेऊन ये. तर आज आपण नऊ मुलींना घरी बोलू. आणि चाललंय आता आमचं एक एक आवरते, आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर कुकरमध्येच मी ना एकाच डब्यामध्ये भात आणि एका डब्यामध्ये डाळ असं लावणार आहे, म्हणजे पटकन होईल. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आले होते की ताई कुकरमध्ये डाळ भात सोबतच लावा, तर म्हटलं चला सोबतच लावते. आणि काल परवा मला एका ताईंची कमेंट पण आली होती की ताई दुर्गाष्टमीच्या दिवशी नऊ मुलींना जेवू घाला. तर म्हटलं चला आता काहीतरी स्वीट गोड खीरच बनवणार आहे मुलींसाठी, छोट्या छोट्या मुलींना बोलवेल पूजा आणि सर्व काही मस्तपैकी आजचा व्हिडिओ होणार आहे. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघा. चला आता कुकरमध्ये ना स्टँड ठेवते खाली आधी तळाला आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. एका वर्षामध्ये तीन नवरात्री येत असतात, पण बऱ्याच जणांना एकच नवरात्री माहिती आहे, ती म्हणजे शारदीय नवरात्री. शारदीय नवरात्री आपण खूप मोठ्या उत्साहाने करतो, म्हणजे नऊ दिवस आपण घट मांडतो, पूजा करतो, कडकणी करतो, रोज देवीला जातो. तर ती नवरात्री सर्वच जण करतात. त्या नवरात्रीमध्ये सर्वजण उपवास पण धरतात. पण ज्या दोन नवरात्री आहे ना, शाकंभरी नवरात्री आणि चैत्र नवरात्री, तर ह्या बऱ्याच जणांना माहीत नसेल, पण ह्या पण तशाच प्रमाणे करतात. म्हणजे तसाच उपवास धरायचा, त्याचप्रमाणे पूजा मांडणी करायची आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा, सर्व काही त्याचप्रमाणे करतात. पण बरेच जण आहे ना ह्या नवरात्री करत नाही. मी मागच्या वर्षी शाकंभरी नवरात्री केली होती. त्या नवरात्रीचे उपवास कसे करतात, पूजा विधी मांडणी सर्व काही मी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि नवरात्रीच्या समाप्तीच्या दिवशी ना, शेवटच्या दिवशी देवी आईला कोणकोणत्या भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा, सर्व काही मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर ती पूजा मांडणी खूप छान होती, नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही बघा. तर चला आता आपला स्वयंपाक चालू आहे. इथे एका डब्यामध्ये भात आणि एका डब्यामध्ये डाळ असं काही लावलेलं आहे एकत्र. आता कुकरच्या दोन तीन शिट्ट्या करून घेते आणि बाहेर आली होती तर पूजा इथे ना झाडझूड करते देवी आईच्या मंदिरासमोर, सडा वगैरे तिने मारला होता आणि माझी स्वयंपाकाची तयारी चालूच होती. तर आज आहे ना अळूवडी पण करायची. तर अळूवडी मी जरा वेगळ्या पद्धतीमध्ये करत असते, तर तुम्हाला थोडक्यात शेअर करते. बेसन पीठ घेतलेलं आहे इथे मी आणि लाल मिरची पावडरच टाकली, यामध्ये हळद टाकली, धनजिरे पावडर टाकली आणि मीठ टाकते. आणि आता पाणी टाकून हे पीठ आहे ना थोडंसं घट्टसरच भिजवून घेणार आहे. आपण भजी करतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असलं पाहिजे. अळूवडी करण्याच्या पद्धती पण बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. तर यामध्ये कोणी हिरवी मिरची, लसूण, आलं पेस्ट पण टाकतात, पण मला तर त्या पद्धतीची नाही आवडत, लाल मिरची टाकूनच आवडते. कुकरच्या बाजूला शिट्ट्याही होत होत्या. आणि आता अळूवडीचं पाणी ते मी ताटावरती ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे हे अळूवडीला पीठ लावून घ्यायचं. पिठाला थोडंसं पाणी कमी वाटतंय, थोडंसं घट्टसर वाटतंय पीठ, म्हणून मी थोडंसं पाणी अजून यामध्ये टाकलं. खूप जास्त पातळ करायचं नाही आणि खूप जास्त घट्ट पीठ लावल्यामुळे पण अळूवडी ना थोडीशी अशी दडस होते, निब्बर होते, खायला मऊसूद लागत नाही, त्यामुळे थोडंसं पीठ सैल करून घेतलं मी. आता ह्याच पानावर आहे ना एक दुसरं पान आहे ना उलटं करून ठेवायचं अशा प्रकारे. म्हणजे आधी सर्वात आधी एक मोठं पान लावायचं, त्यानंतर त्याच्यावरती जे बारीक पान आहे ना ते लावायची.
बरेच जण अळूवडीच्या पिठामध्ये चिंचेचा कोळ घालतात, त्यामुळे ना अळूवडी खाताना अशी घशामध्ये खाज येत नाही. पण ही पानं आहे ना गावठी, तर गावठी पानाची अळूवडी केल्यानंतर खाल्ल्यानंतर घशाला अजिबात तडतड होत नाही किंवा खाज येत नाही. त्यामुळे या पिठामध्ये मला आजपर्यंत चिंचेचा कोळ घालायची कधीच गरज भासली नाही. तर अशा प्रकारे ना पानांना पीठ लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडची पानं ना मध्ये दुमडून घ्यायची आणि पुन्हा त्यावरती पीठ लावायचं. तर अशा प्रकारे आता वरतून आहे ना पानाचा ना रोल करत आणायचा. तर रोल करताना सैल नाही करायचा, थोडासा असा घट्टसर करायचा, म्हणजे अळूवडी कापताना आहे ना छान मस्त कापली जाते. तर आता प्रत्येकजण अळूवडी कापताना अशी गोल गोल कापत असेल, पण मी गोल गोल नाही कापत, कारण मला ही काही तळायची नाही किंवा शालो फ्राय करायची नाही आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवीलच मी कशी भाजणार आहे अळूवडी. तर अशाच प्रकारे मी आता सर्व काही अळूवडी करून घेतल्या. पूजाने ना छान मस्त इथे पावलांची रांगोळी काढलेली पायरीवरती आणि देवी आईच्या मंदिरासमोर छान अशी मस्त रंगीबेरंगी रांगोळी काढते. तर पूजा इथे जेव्हा रांगोळी काढत होती ना तर त्या ठिकाणी आपोआप लहान लहान नऊ मुली आल्या. तर सर्व मुली तिची रांगोळी बघत होत्या. तर पूजाने त्याच ठिकाणी त्यांना सांगितलं की आमच्या घरी जेवायला या. तर म्हणजे मुलींना बघायला कुठं जावंच लागलं नाही, आपोआप सर्व मुली आल्या होत्या आणि तिला पण खूप आनंद झाला. तर ती मला घरात आल्याला सांगत होती की मम्मी मी जेव्हा रांगोळी काढत होते ना तर आपोआप नऊ मुली त्या ठिकाणी आल्या आणि मी सर्वांना त्यांना सांगितलं. आता मुली तर छोट्या छोट्या बारीक बारीकच होत्या, तर मी पण विचार केला हिने मुलींना सांगितलं पण मुली पण छान पोटभर जेवल्या पाहिजे ना, कारण एवढ्या छोट्या मुली किती खाणार. पण म्हटलं जाऊ द्या असू द्या. तर चला तुमच्याशी बोलता बोलता सर्व काय अळूवडी माझी इथे लावून झालेली होती. पॅनमध्ये थोडंफार तेल टाकलं आणि तेलावरती अळूवडी ठेवून दिली. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती अळूवडी आपल्याला अशी उलट पालट करून आहे ना पंधरा वीस मिनटं चांगली भाजून द्यायची आहे, म्हणजे ती ना कच्ची राहणार नाही. कुकर आता थंड झालेला आहे, आता बघू छान मस्त डाळ पण शिजली आहे आपली. साधीच डाळ बनवायची होती तर कुकरमध्ये थोडंसं साजूक तूप टाकलं, तेल नाही टाकलं. तूप थोडंसं जास्त गरम झालं होतं त्यामुळे मग मी कुकर खाली घेतला आणि यामध्ये आता जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि बारीक कापलेला लसूण टाकला. आणि या डाळीला आहे ना टोमॅटो आणि खोबरं पण टाकते, तर खूप छान लागतं असं वरण. मला असंच आवडतं, काय मी याच पद्धतीने करते आणि बऱ्याच वेळेस तुम्हाला शेअर पण केलेलं आहे. यामध्ये आता टोमॅटो टाकला आणि कुकर शेगडीवरती ठेवून हे सर्व काही छान असं मस्त परतवून घेतलं. त्यानंतर थोडीशी हळद टाकली. डाळ शिजवताना पण मी यामध्ये हळद आणि जिरं हिंग टाकलेलं होतं. आता कुकरच्या डब्यातली शिजवलेली डाळ यामध्ये टाकायची आणि आपल्याला जसं पाणी पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे आपलं वरण तयार. तर त्यानंतर आता मी इथे ना खीर बनवते. आज जी मी खीर बनवणार आहे ना ती जरा वेगळ्या प्रकारची असणार आहे आणि खूप भारी लागली होती केल्यानंतर. तर इथे मी पंधरा वीस मिनटं ना तांदूळ पाण्यामध्ये भिजत टाकले होते आधी. त्यानंतर ते तांदूळ काढून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे रवाळ वाटून घेतले आणि तुपामध्ये सर्व काही ड्रायफ्रूट टाकले. थोडेसे हलकेसे फक्त तुपामध्ये हे परतून घ्यायचे, म्हणजे थोडेसे क्रंची होते. आणि यामध्येच आता जे वाटलेले तांदूळ आहे ना ते घेतले, तर ते पण टाकले. तांदूळ आणि ड्रायफ्रूट तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे. तर या ठिकाणी खिरीला तांदूळ घेताना इंद्रायणी किंवा मग बासमती घ्यायचा, म्हणजे जो सुवासिक असतो ना तो तांदूळ खिरीला वापरायचा, म्हणजे खीर आहे ना खूप छान लागते.
आता एक दोन मिनटं हे परतल्यानंतर यामध्ये ना गरम केलेलं दूध टाकायचं, गार दूध नाही टाकायचं, गरम करून घ्यायचं दूध. आणि त्यानंतर दूध टाकल्यानंतर आता हे चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गरम पाणी जरी तुम्ही यामध्ये ॲड केलं ना, दूध कमी असलं तरी पण चालेल. मी यामध्ये थोडंसं पाणी पण टाकलं आणि एका साईडला पुन्हा एका पातेल्यामध्ये दूध गरम करते, कारण तांदूळ शिजल्यानंतर आहे ना खीर थोडीशी अशी घट्ट बनते ना. तांदूळ दुधामध्ये पूर्णपणे शिजल्यानंतरच यामध्ये साखर घालायची. तर इथं मी अंदाजेच साखर घातली एक मोठी वाटी भरून. त्यानंतर यामध्ये मी पुन्हा दूध टाकते, तर मला खीर ना जास्त करायची त्यामुळे मी दूध इथे आणखीन टाकलं. यामध्ये मी अजून थोडीफार साखर टाकली, अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची. त्यानंतर मी एका वाटीमध्ये गरम दुधामध्ये ना दहा पंधरा केशरच्या काड्या पण भिजत ठेवलेल्या होत्या अर्धा तासापूर्वी, तर हे केशरयुक्त दूध हे पण टाकायचं. तर ही खीर आता आपल्याला ना छान मस्त थोडीफार आटवायची आहे, आटवल्यानंतरच तिची टेस्ट आहे ना छान होते. तर एका साईडला खीर होत होती तर दुसऱ्या साईडला अळूवडी पण थंड झालेल्या होत्या. तर ह्या अळूवडी मी आता कट करते. तर अशा प्रकारे मी कट करते, जसं आपण बटाटा किंवा टोमॅटो कट करतो ना त्या प्रकारेच आपल्याला हे असं कट करायचं आहे. म्हणजे मी अळूवडी ना अशाच प्रकारे कट करते. त्यानंतर मग त्या आहे ना थोड्याशा तेलामध्ये छान अशा मंद आचेवरती कुरकुरीत भाजायच्या आहे. अशी अळूवडी आमच्या घरात सर्वांनाच आवडते, ज्या आपण गोल गोल कापून तळतो ना तेलामध्ये तर तशा नाही आवडत. तर अशाच प्रकारे ही अळूवडी मी करत असते. आता एका साईडला माझी खीर पण छान मस्त शिजते आणि दुसऱ्या साईडला अळूवडी पण झाली. तर अजून मला आहे ना हळदीचं लेपन पण करायचं होतं उंबरठ्यावरती. तर एका वाटीमध्ये मग मी हळद घेतली, त्यामध्ये गोमूत्र, गुलाब पाणी आणि अष्टीगंध टाकला. उंबरठा पण आता ओल्या कपड्याने चांगला स्वच्छ पुसून घेते. सई पण आलेली होती तिच्या मावशीसोबत, तर सईची मम्मी आणि सई आलेली होती, कारण बहिणीच्या घरी पण आहे ना सुवासिनींचं भोजन होतं, म्हणजे आईला आणि प्रियंकाला तिने बोलवलेलं होतं. तर ती पण आज आहे ना त्यांना जेवू घालणार होती, म्हणून सई आणि सईची मम्मी आली होती. हळदीचं लेपन करते उंबरठ्यावरती, पण मी घराच्या आतमध्ये बसूनच करते, कारण आहे ना दक्षिणेला इकडे उत्तरेला तोंड होईल ना माझं, इकडे जर केलं तर दक्षिणेला तोंड होतं, त्यामुळे असं बसूनच करते मी. उंबरठ्यावरती आपले तेहतीस कोटी देव असतात आणि हळद ही देवी आईला खूप प्रिय असते. मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा एखाद्या शुभ दिवशी आपण हळदीचं लेपन असं उंबरठ्यावरती करायचं. घरातलं वातावरण खूप प्रसन्न होतं, घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते. आता हळदीचं लेपन सुकेपर्यंत बाकीची सर्व काही पूजा करून घेते. तर स्वयंपाक झालेला होता माझा, मी पण रेडी झाली होती, साडी घातली होती, पण पातळ साडी घातली कारण जाड काठपदरी साड्या घालायला ना खूप गरम होतंय, सध्या वातावरण खूप गरमीचं झालंय, त्यामुळे मग अशी हलकी फुलकी साडी घातली आणि आता बाप्पांची पूजा करून घेतली. बाप्पांना पण पूजाने हार आणलेला होता तो घातला आणि नैवेद्याचं ताटही तयार केलं होतं. सर्वात आधी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला आणि बाहेरच्या देवी देवतांनाही नैवेद्य ताटामध्ये असे भरून घेतले, छोटे छोटेच नैवेद्य केले. देवाईच्या मंदिरामध्ये दोन आणि तिथेच बाळगुंजाचं स्थान पण आहे पारावरती, तर तिथे पण मी नैवेद्य दाखवत असते.
देवघरात पण नैवेद्य ठेवला, उंबरठ्याची पूजा झाली, तुळशीची पूजा करून घेतली. उंबरठ्याबाहेर दोन पंती पण लावल्या, तुळशीलाही पंती लावली, दिवा लावला आणि आता भगवती मातेच्या आरतीची वेळ झालेली होती. साडेसातला आरती होत असते, पण पावणे आठ झाले होते सर्व काही आवरता आवरता. आणि अंशू पण आलेली होती. तर माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी पण आज आहे ना सुवासिनींना भोजन होतं, म्हणजे आईला सांगितलं होतं फक्त तिने, आणि तिच्या मदतीला अर्चना पण आली होती. तर तिने पण पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, आंबारस केला होता. प्रियंका आणि प्रियंकाचे मिस्टर पण तिच्या घरी जेवायला होते, तर तिचाही स्वयंपाक चालू होता आणि तिने पण भगवती मातेसाठी नैवेद्य बनवले. तिच्या देवघरामध्ये महालक्ष्मी आहे ना, तर ती पण सर्व काही देवींचं खूप छान करत असते. आज अष्टमी असल्यामुळे तिने पण आईवडिलांना जोडीने जेवायला बोलवलं होतं, सवाशीण म्हणून आईला तिने बोलवलं होतं आणि तिकडे सर्वजण फॅमिली बसलेली होती. तर मी इकडे आता देवी आईची पूजा करते, कारण आरतीची वेळ झालेली होती आणि नैवेद्य पण आता इथे आणलेले होते. तर ती पण आली होती नैवेद्य घेऊन, तिने पण देवी आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मग ती निघून गेली. तर आता आम्ही इथे आरतीला सुरुवातच करणार आहोत. तर नैवेद्यही दाखवले आणि अंशू पण होती. बाकीच्या सर्व छोट्या छोट्या मुली होत्या ना, ज्यांना बोलवलं होतं त्या सर्व मुली इथे आरतीला आमच्यासोबत होत्या.
माता की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ कंठी शोभे मा मुक्ता फळाची.
भगवती मातेची आरती करताना चार आरत्या म्हणाव्या लागतात. सुरुवातीला गणपती बाप्पांची, नंतर महादेवांची, नंतर देवी आईची आणि सर्वात शेवटी कर्पूर आरती असते. तर चारही आरती केल्यानंतर मग आम्ही घरी आलो. आमच्यासोबत नऊ कन्याही घरी आल्या. सर्वांना एका लाईनीत पूर्वेला तोंड करून बसवलंय. अंशू पण तिकडे कोपऱ्यामध्ये बसलेली आहे. सुरुवातीला आता सर्व कन्यांचे ना पाय धुते. पाय धुतल्यानंतर पायांना हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर कपाळी हळदी कुंकू लावायचं. तर हे सर्व काही मी तुमच्याकडूनच शिकलेली आहे.
सिद्धी, <laughs> आता मी इथं आहे ना अंशू समोर मांडीत घातलीये. अंशू असे पाय ठेवायचे बरं का बाई. हा.
फॅन थोडा कमी कर. काय नाव तुझं?
मस्त
हा?
<laughs>
वैष्णवी. वैष्णवी माता भेटली मला. पाय पाय कर ना, पाय पडू दे ना वैष्णवी. आणि आता ही आमची,
काय नाव ग तुझं?
तुझं काय नाव ग? आपले अंशने तर डायरेक्ट ताटात पाय ठेवले, पुरे पाय धुवायला दिले आत तुला. अरे अंशू,
गार गार वाटतं ना?
पूजा करायची आता पायांची है ना. केस माग कर ग हिचे. हा, जय जय बाप्पा करायचा आता अंशूला. मस्त पूजा केली, आता पाया पडते. जय जय बाप्पा. हा काढ आता पाय. कर तुझ्या आता तुझे कर. पाय पडते ना, पाय पडते. सांग आता तुझं नाव? संस्कृती.
आता सर्व कन्यांना जेवायला वाढायचं होतं, तर जेवणाआधी ना ताटाभोवती रांगोळी काढावी लागते, म्हणून मी सर्व मुलींसमोर रांगोळी काढते. आणि तुम्ही बघितलं ना किती छोट्या छोट्या मुली आहे, तर ह्या सर्व छोट्या मुली ना मंदिराच्या आसपास दिवसभर खेळत असतात. आणि जेव्हा पूजा रांगोळी काढत होती ना, या सर्व मुली स्वतःहून तिच्या रांगोळीजवळ आल्या आणि तिथेच पूजाने त्यांना सर्वांना सांगितलं की आमच्या घरी जेवायला या बरं का. तर त्या सर्व मुली स्वतःहून आमच्या घरी जेवायला आल्या. आणि म्हटलं आता ह्या छोट्याशा मुली किती खाणार किती नाही खाणार, पण मग तरी पण मी त्यांना ताटं बनवली आणि डाळ भात मुलींनी खाल्ला, आवडला त्यांना. आणि नागलीचे पापड पण मी तळले. राहुल माझ्या मदतीला होता, कारण पूजा यांना चपात्या करत होती. तर मी तिला म्हटलं आता चपात्या गरम गरम आपण करू, कारण उशीर खूप झाला होता. आज जरा कामं पण जास्त होती, धावपळच झाली थोडीफार, पण तरी पण आम्ही सर्व काही व्यवस्थित केलं. आमची अंशू बघा कशी बसलेली आहे, <laughs> बघते पण कशी आहे ताटाकडे.
अंशूला पण द्यायचं का? अंशूला पण लागतं. काय लागतं तुला याच्यात? एवढं लागतं सर्व. आणि केळ, त्यानंतर हे फूल, काय काय दिलं का आत्तूनी? हम्म, मेहंदीचा कोन, टिकली तुला लावायला. फुल कोणाला राहिले? सर्वांना भेटले ना? शिव केळ खायचा का तुला? घे ना केळ, हे बघ याच्यात. जेवला का तू? आज तुझ्या घरी जेवला? अरे वा, सर्वजण छान आता मस्त जेवताय. अंशू जेवण कर बाळा, घे जेवण करू. हा नाही ना, असं नाही म्हणती. बाप्पाचा प्रसाद आहे, पापड आहे, तुला पाय काय काय खाऊन घे, थोडं थोडं खाय. मी घालू का तुला? मी घालू का माझ्या हाताने? असं असं घालू का? हं, खिरीला चमचा आणू का तुला? तुला खिरीला चमचा देऊ का?
बऱ्याच ठिकाणी अष्टमीच्या दिवशी होम हवन करतात, कन्यापूजन पण करतात. वेगवेगळ्या पद्धतीमध्ये सर्व काही पूजाविधी होत असते. आता माझ्या पद्धतीने मला जसं शक्य होईल त्या पद्धतीमध्ये मी करण्याचा प्रयत्न केला आहे. यात जर काही चुकलं असेल तर तुम्ही समजून घेऊ शकता. अंशू पण छान मस्त आता खीर बघा कशी चाटून चाटून पिते. आणि आजचा व्हिडिओ खूप छान झाला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.